अक्कलकोट तालुक्यातील हंजगी येथील प्राथमिक व माध्यमिक शाळेत श्रीकृष्ण जन्म सोहळ्याच्या दिवशी बालचिमुकल्या राधिका संतोष सिंदगी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कारण श्रीकृष्ण जन्म सोहळ्याच्या दिवशीच राधिका सिंदगी यांचा जन्म असल्याने राधिका यांचे वडील संतोष महादेव सिंदगी यांनी हंजगी येथील प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना अन्नदान करून छोट्याशा राधिकेच्या हातून आश्रमशाळेत वृक्षारोपण करून समाजापुढे एक नवा आदर्श निर्माण केला आहे. कारण दररोज तालुक्यात दिवसाढवळ्या राजरोसपणे हजारो झाडांची कत्तल केली जात असताना वन विभाग याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. तेव्हा या छोट्याशा राधिकेच्या हातून वृक्षारोपण करून सिंदगी परिवाराने पर्यावरणाप्रती जागृती आणि निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी अक्कलकोट विधानसभेचे महिला इच्छुक उमेदवार पूजा पाटील, राहुल पाटील, चंद्रशेखर निमल, माजी सरपंच उमेश पाटील, मोहसिन मुल्ला, संतोष मावाणे, महादेव सिंदगी, दत्ता साठे आदी मान्यवर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.